मुंगसे कांदा खरेदी उपबाजारमध्ये जो प्रकार तीन दिवसापूर्वी घडला तो अतिशय निंदनीय आहे. व्यापाऱ्याने शेतकऱ्यावर कुठल्याही प्रकारचा हल्ला न करता त्या ठिकाणी जे आमचं कार्यालय आहे त्या ठिकाणी उचित अशी माहिती द्यायला पाहिजे होती आणि त्या ठिकाणी तो वाद मिटवता आला असता, परंतु तीन ते चार जणांनी त्या शेतकऱ्याला मारल्यामुळे तो शेतकरी हा कुठल्याही व्यसन केलेला नव्हता. तो माळकरी वारकरी सांप्रदायिक शेतकरी होता. त्याच्या गळ्यात माळ देखील होती, ती माळ देखील तुटल्याची त्यांनी आम्हाला दाखवली. त्याच्या बरगड्यांना लागलेला मार त्यांनी आम्हाला या ठिकाणी दाखवला. त्यांची जी परिस्थिती बघितली आम्ही, त्याच्यानंतर मग हे सर्व बघितल्यानंतर आम्हाला खरोखर वाटतंय की व्यापाऱ्यांनी जी भूमिका घेतली ती निश्चितच चुकीची आहे. यापुढे कोणत्याही व्यापाऱ्याने असं कृत्य केल्यानंतर त्यांची गय केली जाणार नाही. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून त्यांचं लायसन टर्मिनेट करून त्यांना लिलावात कुठल्याही भाग घेता येणार नाही, अशा प्रकारची कार्यवाही आम्ही करायचा विचार करत आहोत, सर्व संचालकांना विचारात घेऊन. आणि जसं विनोद भाऊंनी सांगितलं की त्रिसदस्यीय समिती स्थापन करून लवकरच त्याचा अहवाल आपल्याला मिळणार आहे आणि सर्व अहवाल वगैरे प्राप्त झाल्यानंतर उचित अशी कारवाई त्या व्यापाऱ्यांवर केली जाणार आहे.
अशी पण माहिती मिळालेली आहे की ज्या व्यापारी आता प्रत्येक वेळा शेतकरीवर हल्ला करतात त्यांना काही राजकीय मोठे नेत्याला पण आशीर्वाद आहे.
आता ते उचित बोलणं माझ्यासारख्याने योग्य ठरणार नाही, कारण मी बोलणं म्हटलं म्हणजे त्याच्यात राजकारण दिसून येईल. परंतु जे कोणी मोठी व्यक्ती किंवा राजकीय आश्रय त्यांना असेल त्या राजकीय व्यक्तीने देखील या प्रकरणामध्ये कुठलाही हस्तक्षेप करू नये, कारण की संबंधित शेतकरी हा आपल्या मालेगाव तालुक्यातील शेतकरी आहे आणि मालेगाव तालुक्यातील गरीब घराण्यातील शेतकरी आहे आणि शेतकऱ्याला न्याय देणं हे प्रत्येकाचंच काम आहे. म्हणजे त्यांच्यावर वरदहस्त असणारा जो राजकीय नेता असेल त्याचं देखील शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका असली पाहिजे आणि तसं न घेता जर ते या प्रकरणामध्ये हस्तक्षेप करत असतील तर आगामी काळात त्यांचा देखील बुरखा आम्ही फाडल्याशिवाय राहणार नाही. परंतु मी आता या माध्यमातून तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की शेतकऱ्याला जोपर्यंत न्याय मिळवून देत नाही तोपर्यंत मी व्यक्तिशः स्वस्थ बसणार नाही. मी याचा पाठपुरावा करेलच. मग या मागे तुम्ही जसं म्हटलं आता की यामागे देखील काही प्रकार घडलेले आहेत, यामागे प्रकार घडलेले होते ते आमच्यापर्यंत आले नव्हते, परंतु संबंधित शेतकरी हा आमच्या मुंगसे कार्यालयामध्ये सायंकाळी सात ते आठ आठ वाजेपर्यंत बसला, पायरीवर बसला. तो बिचाराने विनवणी केली की मला न्याय पाहिजे आणि त्याच्यानंतर त्याचं संपूर्ण कुटुंब या ठिकाणी आलं. या ठिकाणी आल्यानंतर आम्ही सर्व उपस्थित संचालक सन्माननीय उपसभापती साहेबांना त्यांनी व्यथा मांडली आणि आज जर म्हटलं तर त्या शेतकऱ्याच्या तो शेतकरी स्वतः काबाड कष्ट करणार होता. आज त्याला दुखापत झाल्यामुळे तो शासकीय दवाखान्यात ऍडमिट आहे आणि आज पेरणीचे दिवस आहेत. पेरणीचे दिवस आहे म्हणजे पुढच्या सहा महिन्यात त्याला जे उत्पन्न येणार आहे त्याची सर्व मशागतपासून पेरणीपासून सर्व गोष्टी आज करायच्या आहेत. आणि आज जर तो अंथरुणाला खेळून बसला तर पुढच्या सहा महिन्यात त्याचं घर कसं चालेल याचा देखील विचार सर्वांनी करायला पाहिजे. आणि मग अशा प्रकारचं काम करणारे जर धनदांडगे असतील, व्यापारी असतील आणि त्यांचा जर माज दाखवत असेल तर तो अगदी चुकीचा आहे. त्यांचा माज हा आगामी काळात शेतकरी उतरल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांच्या जीवावर आपण मोठं व्हायचं आणि त्या शेतकऱ्यालाच मारायचं हे कुठपर्यंत आलं? शेतकरी व्यापारी हा काही स्वतः काही माल पिकवून विकत नाही, तो शेतकऱ्यांचाच माल विकत घेऊन विकत असतो. थोडंफार ट्रॅक्टर भरताना किंवा पिकअप भरताना थोडंफार कांद्याचा वांदा होतोच, परंतु त्याच्यामध्ये सामंजस्याची भूमिकाच घेतली पाहिजे. इथून पुढे कुठल्याही प्रकारच्या शेतकऱ्याला केलेली मारहाण आम्ही कोणीही खपवून घेणार नाही.
विनोद भाऊ, दोन दोन दिवस अगोदर मुंगसामध्ये एक शेतकरीवर हल्ला झालेला होता. काय झालं त्या प्रकरणमध्ये आणि काही माहिती अशी मिळालेली आहे की काही व्यापारी होते ज्यांनी हल्ला केलेला आहे. मग आपण मार्केट कमिटी उपसभापती म्हणून आणि कमिटीतर्फे काय ॲक्शन घेणार आहे?
परवाच्या दिवशी उशिरापर्यंत बाजार चालला. लिलाव झाल्यानंतर शेतकरी संबंधित व्यापाऱ्याच्या खळ्यावर गेले. तिथं शेतमाल खाली खाली करत असताना तो प प्रतवारी करून कांदा आणलेला नाही म्हणून व्यापाऱ्याने हरकत घेतली. शेतकऱ्याने सांगितलं की माझा माल भरून द्या, परंतु व्यापारी आणि शेतकऱ्यांमध्ये तू तू मै मैमय झाली. त्याच्यात व्यापाऱ्याने शेतकऱ्यावर हात उचलला, त्याला मारहाण केली. तर त्यानंतर कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी मध्यस्थी करून सोडवणूक केली. परंतु सर्वात महत्त्वाचं, अशी काही गोष्ट घडली तर व्यापाऱ्यांचं काम आहे, त्यांनी जे बाजार समितीचं प्रशासन आहे, तिथलं कार्यालय आहे, तिथल्या संबंधित कर्मचाऱ्यांना याची कानगी करणं किंवा शेतकऱ्यांनी सुद्धा असं काही घडलं तर व्याप शेत बाजार समितीच्या कार्यालयात संपर्क साधणं. परंतु परस्पर व्यापाऱ्याच्या खळ्यावर हे भांडण झालं आणि दुसऱ्या दिवशी, त्या दिवशी रात्री उशीर झाला, त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळी संबंधित जे शेतकरी आहेत दीपक पानसरे हे मालेगाव मार्केटला आलेत. त्यांनी लेखी अर्ज आमच्याकडे दिला की अशा पद्धतीने लिलाव खाली लिलाव झाल्यानंतर कांदा वाहन खाली करत असताना व्यापाऱ्याने माझ्याशी हुज्जत घातली, मला मारहाण केली. त्याने मारहाणचा प्रकार त्याला जे छातीला बरगडीला लागलेला आहे ते देखील आम्हाला दाखवलं आणि अतिशय केविलवाण्या परिस्थितीत आम्हाला ती सर्व त्यांनी माहिती दिली. आम्ही देखील त्यांच्याकडून लेखी लिहून घेतलं आणि त्या पद्धतीने त्यांनी गुन्हा देखील दाखल केलेला आहे असं आम्हाला कळलेलं आहे.
याच्या अगोदर पण असाच एक प्रकार मुंगसा मार्केटमध्ये घडलेला होता.
बरोबर.
मग आता किती वर्षापासून असं चालणार ते शेतकरीवर हल्ला, शेतकरीच्या जीवावर मोठे व्हायचे आणि शेतकरीवर मात मारहाण करायचे.
हे बघा, बाजार समितीच्या दृष्टीने शेतकरी आमचा दैवत आहे. त्याच्यावर कुठल्याही प्रकारे अन्याय अत्याचार होऊ नये, त्याच्या मालाला योग्य दाम मिळावा, त्याला सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्यात या दृष्टिकोनातून बाजार समिती कटिबद्ध आहे. परंतु या ज्या गोष्टी परस्पर होत आहेत या दृष्टिकोनातून जोपर्यंत आमच्या निदर्शनास कोणी आणून देत नाही तोपर्यंत आम्हाला त्याच्यावर काही उचित कार्यवाही करता येत नाही. आजच्या याच्या या घटनेमध्ये पानसरेंनी आमच्याकडे रीतसर अर्ज दिलेला आहे. आम्ही त्रिसदस्यीय आमच्या संचालकांची एक कमिटी नेमणार आहोत आणि ती कमिटी सात दिवस सर्व लोकांशी चर्चा करून जाबजबाब घेऊन त्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी जर व्यापारी आम्हाला दोषी आढळले तर त्यांचं लायसन्स देखील आम्ही सस्पेंड सस्पेंड करण्याचा विचार करू.